पुढची बातमी पाहूया. इम्तियाज जलील यांनी दोन दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेत संजय शिरसाट यांच्यावर गंभीर आरोप केले. मंत्रिपदाचा फायदा घेऊन शिरसाटांनी मुलाच्या नावे शेंद्रा एमआयडीसीत जागा जमीन घेतल्याचा दावा त्यांनी केला होता. यालाच आज संजय शिरसाट यांनी प्रत्युत्तर दिलंय. जलील यांनी केलेल्या आरोपांना मी कायदेशीर उत्तर देणार असल्याचंही शिरसाटांनी सांगितलंय.
दुसरा प्रश्न की काल तुमच्यावर गंभीर आरोप करण्यात आले. आधी वीट्सचा विषय होता, आता तुमच्या मुलाच्या एम I D सीचं आरक्षण बदलून लाटण्यात येतंय असा आरोप माजी खासदारांनी केलाय. कसं बघताय?
काय नाही, याचं सगळं मी कायदेशीर उत्तर देईन आणि पुढच्या आठ दिवसात तुम्हाला या संदर्भात सर्व माहिती मिळेल.
पण हे जाणीवपूर्वक होतंय सतत तुमच्या मागे, म्हणजे एक मागे एक प्रकरण काढलं जात आहे.
आज काही लोकांना उद्योग नसतात ना, असे धंदे करत असतात.
कायदेशीर उत्तर देणार तुम्ही?
हो, ते उत्तर देणार.
शिरसाटांवर जलील यांनी नेमके काय आरोप केले ते पाहूया. संजय शिरसाटांकडून शेंद्रा एमआयडीसीत जमीन खरेदी करण्यात आली. पाच एकर जमीन ट्रक टर्मिनलसाठी आरक्षित होती. जमीन खरेदी करण्यासाठी जागेचं आरक्षण हटवलं. आरक्षण काढून सहा कोटी नऊ लाखात जमीन खरेदी केली. मुलगा सिद्धांत आणि पत्नीच्या नावे जमिनीचा व्यवहार केला. जमिनीवर एकशे पाच कोटी एकोणनव्वद लाखांचा प्रोजेक्ट उभारणार आहे. दारूची कंपनी सुरू करण्यासाठी जमीन खरेदी केली आहे.